बाई नदीला भेटते काय गुज ओठी पोटी. बाई नदीला भेटते काय गुज ओठी पोटी, दोघी वाहत्या पाण्याच्या एक कुळ दोघीसाठी. एक दुथडी वाहते एक वाहे आत आत. एक दुथडी वाहते एक वाहे आत आत, दोघींच्याही पोटामध्ये नाही काही जातपात.
फोटो पण काढतो. माझी घेतली नाही का पहिली तसं.
असेल बघावं लागेल.
एक डोंगराची लेक एक लेकीचं माहेर.
Nine four two one four double one
एक डोंगराची लेक एक लेकीचं माहेर, दोघी जन्माच्या परक्या दोघी सोडिती माहेर.
two one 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 four नाही फोर.
रानमळे फुलवित एक दूर दूर जाई. रानमळे फुलवित एक दूर दूर जाई, तुळशीच्या ओट्यावर
बडोगे अंडा.
पडोगी.
एक म्हणते अंगाई.
अंडा.
एक सागराला मिळे एक जात्यावर दळे.
ओके.
येस.
एक सागराला मिळे एक जात्यावर दळे, कोण्या देवानं दिले रे दोघींनाही गोड गळे.
वा कवी वा वा.
कोण्या देवानं दिले रे दोघींनाही गोड गळे. धन्यवाद.